नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आता पंढरीमध्ये जी वारकरी आहेत ती दाखल होत आहेत आणि आपण पाहू शकता पाठीमागं जी आहे आपण आता चंद्रभागा नदीवर आहे आणि पाहू शकता जे माग पाठीमागे जी वा बघू शकता वारकऱ्यांची एक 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 पालख्या ज्या आहेत पंढरपुरामध्ये पूर्णपणे नदीच्या काठी यायला सुरू झालेल्या आहेत. आणि बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या आलो आहे पासष्ट एकरामध्ये. पाहू शकता इथं वारकऱ्यांसाठी पूर्ण ज्या सोय आहेत त्या पूर्ण आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. घडे डिटर्जंट जी पावडर आहे ती इथं आपल्याला मोफत पाहायला मिळते कंपनीच्या तर्फे. जास्त तर भाविक भक्त आहेत, लेडीजची संख्या जास्त दिसते आपल्याला. पाऊले चालती पंढरीची, पाऊले चालती पंढरीची वाट, विठू माऊली तू विठू माऊली. महाराष्ट्र शासन बघू शकता आरोग्य शिबिर आहे इथं. पालखी सोहळा जे आहे ते पंढरपूरमध्ये एक एक आपल्याला दाखल व्हायला पाहायला मिळत आहे, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहे बरोबर मंदिरापाशी आणि आता काही क्षणातच मंदिरापाशी जाणार आहोत. आणि पाहू शकता मित्रांनो जी गर्दी जी आहे ते पूर्ण पंढरपूर जी आहे आषाढी यात्रा पूर्ण भरणार आहे. आणि आता सध्या आपण आहे तांबडा मारुती मुक्ताबाई मठापाशी आणि याला पूर्ण एक प्रदक्षिणा रोड म्हणून ओळखलं जातं. बघू शकता संत मुक्ताबाई पालखी आपल्याला इथं पंढरपुरात दाखल झालेले आहे, पाहू शकता. आणि हा जो मठ आहे ते संत तुकाव संत मुक्ताबाईचा मठ आहे. बघू शकता आपल्याला जी समोर जी गर्दी आहे पूर्ण प्रचंड महाप्रमाणात दिसते. आणि आपण जसं जसं पुढे जाईल तसं तसं मंदिरापाशी चाललेलो आहे. आता आपण सध्या आहे खाली मंदिराच्या प्रदक्षिणा मार्ग म्हणून ओळखला जातो. बघू शकता पूर्ण जी गर्दी जी आहे ते आपल्याला खूप प्रमाणात पाहायला मिळत आहे.
बघण्यासाठी कुठलाही खर्च नाही, पैसा नाही.
जे वारकरी आहेत बघू शकता
तुकाराम
आता आपल्याला समोर जी लाईन दिसते पूर्ण मुख दर्शनाची लाईन आहे, बघू शकता. लाईन जी आहे बंद कर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण आहे आणि पाहू शकता इथे आपल्याला विठ्ठल बघू शकता मित्रांनो, इथं आपल्याला जे आहे मोराख पाळणे जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत ते मोठे मोठे आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि ते चालूला आपल्याला जे आहे राखपाळणा पाहायला मिळतो. नंतर की आपल्या इथलेच आहे ते फरशीवाला. विठ्ठलाचं नाम आणि तुळशी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि बघू शकता आता सध्या जे काम चालू आहे, पंढरी नगरी पूर्ण सजलेले आहे. मग पंढरपूर नगरीमध्ये अतिशय छान असं दृश्य आहे आपल्याला. आणि सध्या जे काम आहे ते चालू आहे आणि यात्राच्या दिवशी आपल्याला ते पाहायला मिळणार आहे. बघू शकता विठ्ठलाचं नाम जे आहे ते पाठीमागे काढलेलं आलेलं आहे.
ए, जा कितीला दिला? दहा रुपये. पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल. दुसराच बनवा लागलो की. होय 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 ती. होय, एखादं येडं झालं.
आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे व्यावसायिक आहेत आमच्या कार्तिक कार्तिक जागी. <laughs>